नमस्कार, मी श्रुती कुलकर्णी. वृत्तवेधच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. बातमीपत्रात प्रथम एक नजर ठळक बातम्यांवर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन. आगामी लोकसभा निवडणूक काळातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सुमारे 98 पथके तैनात. शहर जिल्ह्याच्या सीमेवर 52 पथकांद्वारे होणार वाहनांची तपासणी. शेअर मार्केट व्यवसायात गुंतवणूकदारांचा केला विश्वासघात. सुमारे 18 लाखांना फसवल्याप्रकरणी शर्मा शहा जोडगोळी विरुद्ध गुन्हा दाखल. आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप, होटगी, टाकळी, निंबर्गीसह विविध गावातील 15 जण तडीपार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांनी केली कारवाई.
बातमीपत्रात इथे वेळ झाली आहे सविस्तर बातम्यांची. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून अनुसूचित जातीसाठी राखीव असलेले सोलापूर 42 साठी व माढा 43 या लोकसभा मतदारसंघाचा निवडणूक कार्यक्रम घोषित केला. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये 16 मार्च 2024 रोजी निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झाल्यापासून आदर्श आचारसंहिता लागू झालेली आहे. तरी सोलापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे असे आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केले.
कार्यक्रम जाहीर केला आहे. आमच्या 42 सोलापूर आणि 43 माढा हे दोन पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी आमच्या जिल्ह्यात येतात. त्याची शेड्यूल पण जाहीर केलेलं आहे. आमच्या इलेक्शन 42 सोलापूर आणि 43 माढाचे जे इलेक्शन आहे ते थर्ड फेज मध्ये येत आहे. त्याचा मी शेड्यूल आपल्याशी शेअर करून देतो. आमच्याकडे कालपासून 16 तारीखला मॉडेल कोड ऑफ कंडक्ट पूर्ण भारतमध्ये लागू झालेला आहे. त्यानंतर आमच्या जिल्ह्यासाठी 42 सोलापूर आणि 43 माढासाठी डेट ऑफ नोटिफिकेशन 12 एप्रिल 2024 आहे. Last date of filing nomination 19 April 2024 आहे. स्क्रुटनी ऑफ नॉमिनेशन 20 एप्रिल 2024 ला होणार. Last date for withdrawal of candidate 22 April 2024 ला आहे.
डेट ऑफ पोलिंग 7 मे 2024 आहे. वोट काउंटिंग 4 जून 2024 आहे आणि 4 जून 2024 ला इलेक्शन पण डिक्लेअर होईल. आमच्या जिल्ह्याच्या जे इलेक्ट्रल डिटेल्स आहेत त्याबद्दल मी थोडक्यात आपल्याला सांगतो. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण पुरुष मतदार 18,76,498 आहेत. स्त्री मतदार 17,50,298 आहेत आणि ट्रान्सजेंडर मतदार आमच्याकडे 280 आहेत. अशा प्रकारे 36,27,075 मतदार आमच्याकडे आहेत, ज्यामध्ये 4589 सैनिक मतदार पण आहेत. आमचे जे इलेक्टर टू पॉप्युलेशन रेशिओ आहे तो 76% आहे.
सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी अर्ज विक्री व स्वीकृती 12 एप्रिल 2024 पासून सुरू होणार आहे. 19 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज स्वीकृती राहील. 20 एप्रिल रोजी अर्ज छाननी होईल आणि 22 एप्रिल 2024 पर्यंत अर्ज माघार राहणार आहे. त्यानंतर 7 मे 2024 रोजी सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मतदान होईल. सोलापूर जिल्ह्यामध्ये एकूण मूळ मतदान केंद्र 3599 आहेत. शहर 1243 व ग्रामीण 2356 व 18 सहाय्यकारी केंद्रे अशी एकूण 3617 मतदान केंद्रे आहेत. 3599 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आहेत. जिल्ह्यात एकूण 27 मतदान केंद्रे संवेदनशील आहेत. जिल्ह्यामध्ये 50% मतदान केंद्रांवर वेबकास्टिंग करण्यात येणार आहे.
लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम घडला असेल आणि गुन्हे पण दाखल झाले होते. तसे 6 प्रकारचे आमचे 6 पोलिंग स्टेशन आहेत. तसेच 21 असे मतदान केंद्र आहे जे क्रिटिकल पोलिंग स्टेशन मध्ये येत आहेत. हे 6ला सोडून तिथे 90% पेक्षा जास्त वोटिंग झालेली होती आणि 75% वोटिंग एकच कॅन्डिडेटला गेल्यामुळे ते आपले क्रिटिकल पोलिंग स्टेशन मध्ये आलेले आहेत. तसेच 10% पेक्षा कमी मतदान झालेले पोलिंग स्टेशन पण या संख्यामध्ये समाविष्ट आहे. आम्ही असा एक निर्णय घेतलेला आहे की 1840 पोलिंग स्टेशन मध्ये आम्ही वेबकास्टिंग करणार. वेबकास्टिंग मध्ये काय झाला की जिथे सीसीटीव्ही पोलिंग बूथ मध्ये आम्ही फिट करणार आणि त्याचे लाईव्ह प्रसारण माझी ऑफिसमध्ये, चीफ इलेक्टोरल ऑफिस आणि इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये पण बघायला मिळेल. आणि सगळे क्रिटिकल पोलिंग स्टेशन आमच्याकडे हे वेबकास्टिंग मधून कव्हर होणार. आमच्याकडे एकूण जे बॅलेट युनिटची संख्या आहे, कंट्रोल युनिटची संख्या आणि व्हीव्हीपॅटची संख्या आहे ते पर्याप्त मात्रामध्ये आहे. 125, 135 आणि 150% पेक्षा जास्त आहे. टोटल नंबर ऑफ आमचे जे पोलिंग पर्सनल आहे, पोलिंग पार्टी ज्याला मी म्हणतो, ते 21,310 लोक आहेत.
आगामी लोकसभा निवडणूक काळातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सुमारे 98 पथके तैनात करण्यात आली असून आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याच्या सीमेवर नेमलेल्या 52 पथकांद्वारे तपासणी केली जाणार आहे.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासनाने नेमलेली 46 भरारी पथके व जिल्ह्याच्या सीमेवर नेमलेली 52 पथके शनिवारपासूनच जिल्ह्यात येणाऱ्या वाहनांची तपासणी सुरू केली आहे.
मतदान केंद्रे संवेदनशील केंद्रे निश्चित झाली असून निवडणुकीच्या अनुषंगाने प्रशासकीय तयारी पूर्ण झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात यंदा लोकसभा निवडणुकीसाठी 35,78,972 मतदार आहेत. मतदानाची टक्केवारी वाढावी, ईव्हीएम बाबतचे गैरसमज दूर व्हावेत, ज्यांना ईव्हीएम वापरायला जमत नाही त्यांच्यासाठी जिल्हा प्रशासनाने स्वतंत्र मोहीम राबवली आहे. आता जिल्ह्यात 4800 कंट्रोल युनिट तयार असून एकूण मतदान केंद्रांच्या 25% जादा मशीन देण्यात आल्या आहेत. पण सोलापूर जिल्ह्यात 4% मशीन कमी होत्या, त्यात 4 दिवसांपूर्वी वाढ करण्यात आली आहे. एका कंट्रोल युनिटवर 32 मशीन बसू शकतात. मात्र एका लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात 384 पेक्षा अधिक उमेदवार उतरल्यास त्या त्यावेळी निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार कार्यवाही केली जाणार आहे. तुर्तास किती उमेदवार निवडणुकीसाठी अर्ज करतील व त्यातील किती जण निवडणूक लढतील याकडे सर्व अधिकाऱ्यांचे लक्ष असणार आहे. दरम्यान राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे नांदणी, मरवडे, वागदरी येथे सीमा तपासणी नाके तयार केले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जिल्ह्यातील प्रत्येक मद्य विक्री दुकानांमध्ये किती विक्री झाली याची माहिती घेतली जाणार आहे. तसेच जिल्ह्यांतर्गत व जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या संशयास्पद वाहनांची तपासणी केली जाणार असून ढाबे, हॉटेल्सवर छापेमारी होणार आहे. अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यांवर देखील कडक कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने 6 पथके व एक विशेष पथक नेमले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी दिली. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर झाल्या असून पदाधिकारी नसल्याने पदाधिकाऱ्यांची वाहने जमा करण्याचे काम यावेळी नसेल, पण वाहनांसह इतर बाबींच्या तपासणीसाठी भरारी व सीमेवरील पथके नेमली आहेत. आजपासूनच तपासणी सुरू होईल असे यावेळी उपजिल्हा निवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांनी सांगितले आहे.
शेअर मार्केट व्यवसायात गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून सुमारे 18 लाखांना फसवल्याप्रकरणी शर्मा शहा जोडगोळी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शेअर मार्केट व्यवसाय करण्याकरता गुंतवणूकदाराचा विश्वास संपादन करून 17,85,000 रुपये वेगवेगळ्या खात्यावर जमा करून एका जोडगोळीनं गुंतवणूकदाराची फसवणूक केली. हा प्रकार 1 ते 15 नोव्हेंबर 2023 दरम्यान घडलाय. शेअर मार्केट व्यवसायात गुंतवणूक केल्यानंतर त्याचा कोणताही प्रॉफिट, मूळ रक्कम परत न करता टोटल चिटिंग केल्याने गोपाळ दत्तात्रय मिठ्ठा यांनी पोलीस आयुक्तालयाच्या सायबर पोलीस ठाण्यात धाव घेतली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: येथील न्यू पाच्छापेठ कुचन नगरातील रहिवासी गोपाल दत्तात्रय मिठ्ठा वय 40 यांची फेसबुकवर मैत्री झालेल्या अनिल शर्मा यांनी फेसबुकवरून स्टॉक फॉन्टाईन G13 हा share market trading WhatsApp group तयार करून यामध्ये वेगवेगळे मोबाईल क्रमांक ॲड करून त्याद्वारे संपर्कात आलेल्या गोपाल मिठ्ठा यांचा व्यावसायिक विश्वास संपादन करून त्यांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचे आवाहन केले. त्या आवाहनाला गोपाल मिठ्ठा यांनी प्रतिसाद देण्यापूर्वी त्यांच्या मोबाईलवर एक लिंक पाठवली. त्यावर गोपाल मिठ्ठा यांना प्रायमरी अकाउंट ओपन करण्यास सांगून फिर्यादी यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यावर रक्कम जमा करून घेतली. तसेच कंपनीचा चार्टमध्ये फिर्यादी यांच्याकडून वेगवेगळ्या खात्यावर रक्कम जमा करून घेतली. वेळोवेळी त्या अकाउंटवर कंपनीच्या चार्टमध्ये फिर्यादी यांनी खरेदी केलेल्या शेअर्स व आयपीओच्या किमती वाढल्याचे प्रकाशित केले. वेळोवेळी त्या अकाउंटवर कंपनीच्या चार्टमध्ये मिठ्ठा यांनी खरेदी केलेले शेअर्स व आयपीओच्या किमती वाढल्याचे प्रकाशित केले, मात्र कसलाही प्रॉफिट मिळवून दिलेला नाही. तसेच मिठ्ठा यांनी जमा केलेली मूळ रक्कम 17,85,000 इतकी परत केली नाही. शेअर मार्केटमधील गुंतवणुकीच्या नावाखाली आपली टोटल चिटिंग झाली आहे हे लक्षात आल्यानंतर गोपाल मिठ्ठा यांनी पोलीस आयुक्तालयातील सायबर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार अनिल शर्मा, आशिष शहा यांच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 420, 419, 34 सह IT act 66C, 66D प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजा या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप, होटगी, टाकळी, निंबर्गीसह विविध गावातील 15 जणांना लोकसभा निवडणुकीपूर्वी 3 महिन्यांसाठी तडीपार करण्यात आले.
दक्षिण सोलापूर तालुक्यासह मंद्रुप, होटगी, टाकळी, निंबर्गीसह विविध गावातील 15 जणांना लोकसभा निवडणुकीपूर्वी 3 महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आले आहे. हद्दपार कारवाईचा प्रस्ताव पोलीस प्रशासनाने जिल्हा प्रशासनाकडे सादर केला होता. त्यानुसार उपविभागीय अधिकारी विठ्ठल उदमले यांनी 15 मार्च रोजी 15 जणांच्या हद्दपारीचा आदेश काढला. तडीपार झालेल्यांमध्ये सिद्धप्पा सिद्धाराम पुजारी कुसूर, नागेश बाबू साखरे, कुमार प्रकाश जाधव मुळेगाव, यल्लालिंग गुरुनाथ वनवाने होटगी, सुनील राजेंद्र लोणारी विंचूर यांच्यासह 15 जणांचा समावेश असून 3 महिन्यांसाठी हद्दपार केले आहे. त्यांच्यावर विविध गुन्हे दाखल असल्याने पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावास कार्यकारी दंडाधिकारी या नात्याने प्रांताधिकारी उदमले यांनी मान्यता दिली.
घर खर्चाला पैसे मागितले असता पत्नीला काठीने मारहाण केल्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
घर खर्चासाठी पैसे मागितले असता पत्नीला काठीनं मारहाण केली आहे. ही घटना दहिटणे परिसरातील समर्थनगर कन्नी प्लॉटमध्ये शुक्रवारी दुपारी घडली. राजश्री अमोक सिद्ध देशमुख वय 32 असे जखमीचे नाव आहे. या प्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: सौ राजश्रीने सासरा व पती घरात असताना घरखर्चासाठी पैशांची मागणी केली. त्यामुळे पती अमोक सिद्ध मल्लीनाथ देशमुख यांनी पैसे न देता पत्नीला शिवीगाळ करून तिच्या पोटात जोरात बुक्की मारली. त्यानंतरही तिची मावशी सरूबाई राहणार शेळगी हिच्या घराकडे रस्त्याने जात असताना अमोक सिद्ध याने मागून येऊन डाव्या हातावर व डोक्यात लाकडी काठीने मारहाण करून दुखापत केली.
या प्रकरणी जखमी राजश्रीने दाखल केलेल्या फिर्यादीनुसार जोडभावीपेठ पोलीस ठाण्यात तिचा पती अमोक सिद्ध मल्लीनाथ देशमुख, राहणार समर्थनगर, कन्नी प्लॉट, दहिटणे याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 324, 323, 504 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस नाईक वाघमारे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.
सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी करत दिवसा घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अटक करत 8.5 लाख किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत.
मौजे गावडी दारफळ, तालुका उत्तर सोलापूर या ठिकाणी दोन बंद घरांचे कुलूप तोडून कडीकोयंडा उचकटून अज्ञात चोराने घरफोडी करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 8,35,000 रुपये किमतीचा ऐवज चोरी केला. सदरबाबत तक्रारदार यांनी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 454, 380 प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी सदर घटनास्थळी भेट देऊन घरफोडी करणाऱ्या आरोपीचा शोध घेऊन गुन्हा उघड करण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांना आदेशित केले होते. सदर आदेशाच्या अनुषंगाने सुरेश निंबाळकर, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, पथकातील अंमलदार यांना गुन्हे उघड करण्याबाबत व रेकॉर्डवरील गुन्हेगार यांचा शोध घेणेकामी आदेशित केले होते. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता गुन्हा त्वरित उघडकीस आणण्याकरता सदरचा गुन्हा स्थानिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांच्याकडे देण्यात आला होता. पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांनी तपासादरम्यान रेकॉर्डवरील दिवसा घरफोडी करणारे अटक आरोपीचे अभिलेख पडताळणी केली असता गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की नमूद गुन्हा लातूर येथील गुन्हे अभिलेखावरील आरोपीने केला आहे. सदर बातमीवरून नमूद आरोपी दिनांक 12 मार्च 2024 रोजी अटक करण्यात आली. न्यायालय सोलापूर यांनी सदर आरोपी 16 मार्च 2024 पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली होती. सदर अटकेत आरोपित याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 380, 454, 34 हा गुन्हा साथीदारासोबत केल्याची कबुली दिली. आरोपीकडून गुन्ह्यातील गेलेले एकूण 8,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक RL Dange, स्थानिक गुन्हे शाखा हे करत असून आरोपी सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. नमूद आरोपी याचे गुन्हे अभिलेख पाहता त्याच्यावर पिंपरी चिंचवड, लातूर, कर्नाटकमध्ये बीदर, हुमनाबाद येथे घरफोडीचे 20 गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यजित आवटे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश निंबाळकर, राजू डांगे यांच्या पथकातील ग्रेड पोलीस शिपाई राजेश गायकवाड, सहाय्यक पोलीस फौजदार Mohammed Isaq Mujawar, Shrikant Gaikwad, police head constable Parshuram Shinde, Dhanaji Gade, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, police constable Samarth Gajare, Vinayak Ghorpade, Yash Devkate, चालक पोलीस नाईक समीर शेख, चालक पोलीस कॉन्स्टेबल सतीश कापरे यांनी पार पाडली.
सोलापूर शहर गुन्हे शाखेने उल्लेखनीय कामगिरी करत मंदिर दानपेटी चोरीसह 4 गुन्हे उघडकीस आणून आरोपीकडून 1,23,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे.
पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीतील ब्रह्मचैतन्य नगरातील गणेश शिवमंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीसह 4 गुन्हे उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलंय. या तपासात 3 आरोपींना अटक करण्यात आली. या व्यतिरिक्त मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यात एका विधी संघर्ष बालकाचा समावेश होता असे सांगण्यात आले. या आरोपीकडून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत 2 मार्च 2024 रोजी दाखल मंदिरातील दानपेटीतील रक्कम चोरीच्या गुन्ह्यातील संशयित 2 मुले विजापूर रोडवरील सिद्धेश्वर वनविहाराजवळ थांबली असून त्यांनी शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरी केल्याची माहिती शहर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या पथकास मिळाली. यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील व त्यांच्या तपास पथकाने त्या ठिकाणावरून श्रीशैल सोमनाथ तालिकोटी वय 19 राहणार माशाळ वस्ती विजापूर रोड सोलापूर व त्याचा साथीदार विधी संघर्षग्रस्त बालक यांना त्यांच्याकडील स्प्लेंडर प्लस मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी 2 मार्च रोजी दुपारी 4 वाजता शिवगणेश मंदिरातील दानपेटी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दानपेटीतील रक्कम व गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा 43,313 रुपयांचा मुद्देमाल दानपेटीसह जप्त करून तो गुन्हा उघडकीस आणला. त्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास 15 मार्च रोजी मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर ते देगाव रोडवरील CNS हॉस्पिटलजवळ हायवे रोडच्या कडेला असलेल्या मारुती मंदिराच्या पाठीमागे बिरू राजीव सोनकर वय 20 राहणार कल्लाप्पावाडी तालुका अक्कलकोट यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी केली असता जोडभावी पेठ पोलीस ठाणे व भोसरी MIDC police Thane Pimpri Chinchwad असे मोटरसायकल चोरीचे 2 गुन्हे उघडकीस आले. त्यात MH 25 AQ 7251 Splendor plus motorcycle, MH 14 EZ 1246 ही स्प्लेंडर प्रो मोटरसायकल यांचा समावेश आहे. त्याच्याकडून 60,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सराईत गुन्हेगार विशाल विकास बाबरे वय 25 राहणार घर नंबर 277 विजयनगर सुजाता टॉकीज समोर MIDC Solapur यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने जून 2022 मध्ये 7 रस्त्याजवळील चितळे हॉस्पिटल सोलापूर येथे घुसून रात्रीच्या वेळी एक मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून 20,000 रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल जप्त करण्यात आला. अशा प्रकारे 2 मोटरसायकल चोरी, 1 मंदिर चोरी, आणि एक चोरी असे 4 गुन्हे उघडकीस आणून 1,23,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त गुन्हे दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पथकातील पोलीस अंमलदार दिलीप किर्दक, राहुल तोगे, आबाजी सावळे, विठ्ठल यलमार, अजिंक्य माने, धीरज सातपुते, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, महिला पोलीस अंमलदार रत्ना सोनवणे, सायबर पोलीस ठाण्याकडील अविनाश पाटील, मच्छिंद्र राठोड, प्रकाश गायकवाड यांनी केली.
जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून महिला ट्रक चालक, रिक्षा चालक, यशस्वी उद्योजिका, मदतनीस यांचा विशेष सन्मान करत अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला आघाडी यांच्या वतीने अनोखा उपक्रम राबविण्यात आला.
8 मार्च जागतिक महिला दिनी संपूर्ण देशभरातच वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात. विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या महिलांचा त्या दिवशी सन्मान केला जातो. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा कार्याध्यक्ष उज्ज्वला पाटील यांच्या वतीने मात्र अनोखा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्ष वर्षाराणी शिंदे, शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, माजी जिल्हाध्यक्ष विद्या शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष नागर चौरे, उत्तर तालुका कार्याध्यक्ष विजया सावंत, तालुका सचिव नयना तोडकरी, तालुका उपाध्यक्ष लक्ष्मी हांडे, जिल्हा सरचिटणीस संगीता पवार, अर्चना पाटील यांच्यासह जिल्ह्यातून आलेल्या महिला पदाधिकारी कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी ट्रक चालक राणी पवार, रिक्षा चालक शोभा घंटे, यशस्वी उद्योजिका सुनीता कुंभार, मदतनीस मंगल स्वामी यांचा विशेष सन्मान करण्यात आला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे महिला सक्षमीकरणासाठी कायम आग्रही असतात. येणाऱ्या आगामी निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद दिसून आली पाहिजे, त्यासाठी महिलांनी संघटित होऊन काम करण्याची गरज असल्याची भावना यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली.
कुमारी विनया गोविंद घंटे हिने सैनिक स्कूलच्या प्रवेश परीक्षेत घवघवीत यश मिळवले असून सातारा सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळाल्याबद्दल शाळेच्या वतीने विनया घंटे हिचा गौरव करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या आहेत.
नळदुर्ग येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत इयत्ता 5वीमध्ये शिकत असलेली विद्यार्थिनी कुमारी विनया गोविंद घंटे हिने सैनिक स्कूलच्या प्रवेश परीक्षेत घवघवीत यश मिळवले असून सातारा सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळवल्याबद्दल शाळेच्या वतीने विनया घंटे हिचा गौरव करून शुभेच्छा देण्यात आल्या. विनया गोविंद घंटे हिने सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत 300 पैकी 217 गुण मिळवून उत्कृष्ट यश मिळवले आहे. विनया ही अभ्यासात हुशार असून ती नेहमीच सर्वांच्या पुढे असते. सैनिक स्कूलमध्ये प्रवेश परीक्षेत तिने घवघवीत यश मिळवून नळदुर्ग शहराचे नाव उज्ज्वल केले आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा ही गुणवत्तेच्या बाबतीत कमी नाहीत हे विनयाने दाखवून दिले आहे. विनयाने मिळवलेल्या या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. विनया गोविंद घंटे हिला तिचे पालक गोविंद घंटे, शाळेचे मुख्याध्यापक भास्कर मस्के, वर्ग शिक्षिका जयश्री धुमाळ, सहशिक्षिका सुंदर भालकाटे, सुरेखा मोरे, वंदना चौधरी यांचे या यशात सहकार्य मिळाले आहे. विनया घंटे हिने मिळवलेल्या या यशाबद्दल विस्तार अधिकारी शोभा राऊत, केंद्रप्रमुख सत्तेश्वर जाधव आणि शालेय व्यवस्थापन समितीने अभिनंदन करून तिला शुभेच्छा दिल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर या उपक्रमात फुलवाडी जिल्हा परिषदेच्या शाळेने तालुक्यात द्वितीय क्रमांक पटकावत 2 लाख रुपयांचे पारितोषिक पटकावले.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात फुलवाडी जिल्हा परिषद शाळा तालुक्यात द्वितीय आली. 2 लाख रुपयांचे पारितोषिक शाळेने पटकावले. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजनेअंतर्गत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमात तालुका स्तरातील मूल्यांकनानुसार जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी केंद्र अणदूर या शाळेने तुळजापूर तालुक्यात द्वितीय क्रमांक प्राप्त केला असून 2 लाख रुपयांच्या पारितोषिकाचे मानकरी ठरले आहेत. त्यानिमित्त तुळजापूर येथे आमदार राणादादा पाटील, वसंत वडगावे व तुळजापूर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी इनामदार मॅडम यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी शाळेतील मुख्याध्यापक धुळप्पा शिदोरे व सर्व शिक्षक वृंद यांचा सत्कार करण्यात आला. या अभियानासाठी अणदूर बीटचे प्रेरणास्थान तात्यासाहेब माळी, शिक्षण विस्तार अधिकारी अणदूर बीट यांची प्रेरणा मिळाली. अणदूर केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश राठोड व ज्येष्ठ शिक्षक नागनाथ जळकोटे यांचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे धुळाप्पा शिदोरे सर, सुनीता ढेपे, दीपमाला खडके, तोलन दणाने, सुरेश भोळे, आप्पासाहेब झाडबुके, गणेश कोल्हे या सर्व शिक्षकांनी परिश्रम घेतले. तुळजापूर तालुक्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फुलवाडी शाळेचा द्वितीय क्रमांक आल्याबद्दल अणदूर बीटच्या वतीने सत्कार केला असून शाळेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
बातमीपत्रात शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर.
लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर. सोलापूर शहर जिल्ह्यातील नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे पालन करावे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे आवाहन. आगामी लोकसभा निवडणूक काळातील हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी सुमारे 98 पथके तैनात. शहर जिल्ह्याच्या सीमेवर 52 पथकांद्वारे होणार वाहनांची तपासणी. शेअर मार्केट व्यवसायात गुंतवणूकदारांचा केला विश्वासघात. सुमारे 18 लाखांना फसवल्याप्रकरणी शर्मा शहा जोडगोळी विरुद्ध गुन्हा दाखल. आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप, होटगी, टाकळी, निंबर्गीसह विविध गावातील 15 जण तडीपार. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ग्रामीण पोलिसांनी केली कारवाई.
या बातम्यांसह इथेच थांबतो आहोत. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत ताज्या घटना घडामोडींसाठी अवश्य पाहत रहा सत्याचा अचूक वेध वृत्तवेध. नमस्कार.